Hi, good afternoon. आता वाजल्या साडेतीन आणि आमचं बापू चालल्यात बाजारला, है ना?
हा, बाजारला संसरला चाललोय. शापा आणि मेथी हे शापा आणि कोथमीर चाललंय पदशीर.
हम्म.
आता निघालो, रानात ठेवली या. संसरला कोणी येत असलं तर न्यायला या भाजी.
अंगा बोल माझ्या.
हो हा, काय नाही, निवांत आहे.
हम्म.
राजीला हे घेऊन संसरला. हो, चलू का मग?
हम्म.
हा, नमस्कार सगळ्यांना.
हा, असू दे, आमचं बोलणं झालं. नमस्कार. आमची आजी तर बनवून राखले. थांबा, तुम्हाला दाखवते. थांब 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 थांब. सर नान्य का तुम्ही असं वाच कर वाटतं आलं होते माझे. हाय आजी.
हाय.
हा, आता वाजला साडेतीन. आमची आजी चालली बाजारला.
चालली बाजारला, बाटलीत टोपण गळतंय की रे बा.
नाही कळत ते बसून.
मग पॅक लाव की. आणि आमच्या मम्मीचं चाललंय इथं भांडी घासायचं आहे ना मम्मी?
आता ही काम नको कावरायची त्याला एका साईडला त्याला म्हणावी ये.
हा हा.
अरे मग कसं वाटतंय तुला बाजारला चाललंय ते?
लय कंटाळा आलाय.
आमच्या आजीला बाजारला जायचे पण खूप कं खूप कंटाळा आलाय, पण आमची आजी तरी पण बाजारला चालली आहे.
नाही मला अगं कुंकू न्यायचंय, कुंकू न्यायचंय, कुंकू न्यायचंय.
अगं मग टिकली लवकर.
धर ग ज्ञानू, ही गडी घाल आणि माझ्या पुढे जाणार आहे.
हा.
हो.
हो हो. मी हे इथं ठेवते गाडीवर. गुड नाईट, शुभरात्री सर्वांना. मम्मी अन्याला सांग की हानते मला,
भांडणं खेळणार का नाही दोघाला चपकी मी वाल्या फोकाने
हानतय मला ते,
हाणत असल.
हानतय
हाणतोय का त्याला काय कळना होय तुला हाणायला? हा
आता हानतय. मी तरी काय करू?
खिचडी करायचं चाललंय. बटाटा चिराव म्हणलं आधी, मिरची बारीक करायची, शेंगदाणे काय बारीक व्हाय नाही तर
हम्म.
मग आता म्हणलं ह्याच्यातच खलबत्त्यातच कुठू बटाटा परतायला टाकून.
हा ना, चांगली का अभ्यास करत होता ना?
मग काय झालं?
तू लाईट बंद करायला लावले, त्या अभ्यासावर उठला.
मग लाईट लावली की आता, मग लाईट बंद केली म्हणून
ते आता म्हणते व्हिडिओ घालाय फोन दी.
त्याला म्हणा अभ्यासच करतो. मम्मीने सांगितलं तुला अभ्यास करायला. व्हिडिओचं माझं मी बघते म्हणा, तुला नाही सांगितलं व्हिडिओ बघाय करायचं.
थांब, मी दाखवते काय करतो ते.
कुत्र्यांना सगळ्या भाकरी टाकायच्या त्या.
हो, हिचा अभ्यास करत होता. काय लिहिलं काय माहिती, काय तर लिहिलं. लाईट बंद केली म्हणून परत हे झालं. अन्न डोळून कुठे गेला? पाणी पितोय काय?
कुत्र्यांना सगळ्यांना भाकरी टाकायच्या, त्यांना भाकरी केल्या तर आपण खिचडी खायचू, त्यांना काय, त्यांना पण सगळ्यांना भाकरी नेऊन टाक, टोपल्यात भाकरी त्या त्यांनाच भाकरी केल्या त्या, भाकरी चपाती.
हम्म.
आपण खिचडी खायचो ते दारात बसायची, आपल्याला बरं वाटतं का? कोणी कोणी म्हणतं आपली कुत्री काही खाते ती, पण खिचडी टाकली तरी खातेली ग, पण
मम्मी आपली कुत्री कलिंगड पण खाते का? इतकी कधी टाकायची?
पण भाकरी केल्यात ना त्यांना, भाकरी चपाती.
हो का? हाच तो माणूस अभ्यास करत होता.
ए अण्णा मी काय म्हणते, टोपले खाली की आणि सगळ्यांना कुत्र्यांना भाकरी टाक, पण तिथं उभा राहा काय, नाही तर तिथं उभा राहू नको, कुणी कुणाचं खात तिथं जवळ थांबायचं, तिथं जा की तिच्यापाशी कुठं
तूच म्हणली कुत्र्यांना टाकायच्यात.
मग लय मार खाशील.
एक रील बघितली असेल ना, मी पण रील बघितली की.
तिथंच थांब, पण सगळ्यांना टाक आणि तिथं थांब, उभा राहा.
पण अन्या
चपात्या चपात्या पण टाक, चपात्या त्या पांढऱ्या कुत्र्याला टाक मोठ्या दोन, त्याला भाकरी चावत नाही.
अण्णा पण तू इज्जत, तुझी इज्जत तुम्हाला कशी देते रे?
गय बास, मापात राहायचं कुठली गोष्ट बास.
नाही, त्याने मला म्हणायची गरज नव्हती. त्याने मला कुत्रे म्हणायची गरजच नव्हती.
हम्म असू दे, उभा राहा, सगळ्यांना लांब लांब टाक.
गा, इथं खा.
कसा टाकतोय बघ की तो, लांब लांब टाक दाद्या. त्या पांढऱ्या कुत्र्याला चपात्या ठेव,
कुठे गेलं पांढरं कुत्रं?
येईन ती, राहू दे त्याच्या वाटणीच्या तसं. टाकी लय लय
करामती आमच्या अण्णा डॉनची करामती.
चपाती टाकू का एक एक?
टाकी
असं त्या आजी बापू गेल्यात बाजारला.
येतेलीच आता, म्हणूनच थोडं उशिरा खिचडी करायचं म्हणलं, उशिरा थोडं करावं, कारण का गार खिचडी खाऊ वाटत नाही, मग गरम गरम म्हणून आताशी लागली बाहेर सगळं आवरून हे करून निवांत.
गरम गरम कारलं कशाला घेतलंय?
अगं ते खराब झालं तिथं ह्याच्यात घावलं ती, म्हणून आता ती टाकून द्यायचं ना, काय करते मग आता. मग म्हणलं आता बटाटा टाकावा आधी भात तेलात परतायला, शेंगदाण्याचा कूट थोडा करावा, नाही ती मिरच्या बारीक करायच्यात.
मला वाटलं मला वाटलं खिचडीत कारलं टाकते. मग मी आज सकाळ धरून शेंगाच खाती नुसत्या.
पांढरं कुत्रं काय आहे ना, आल्यावर टाक त्याला.
येऊ दे आल्यावरती मी टाकते, फक्त त्याच्या वाटणीच्या राहू दे, त्याला भाकर चावत नाही. सगळ्यांचं बघितलं पाहिजे, कुत्री मांजर गुर ढोर शेरड करड कोंबड्या पोर.
गप.
<laughs> कुणाला नाही ठेवायचं बिना बघता, सगळ्याला बघायचं आणि नंतर राहिलं साहिलं मग आपण आपल्याकडे बघायचं.
मग ते आम्हाला काय.
असू द्या तर सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय सगळ्यांना.
बाय बाय.
आज सगळ्यांची पंढरपूरची वारी झाली पुरी, सगळी आपापल्या घरी जायला निघाली असतील आता.
पप्पाला यात आठ नऊ दहा वाजता काय?
अरे येतेलच की अण्णा.
Bye bye.